नमस्कार, माझं नाव आदित्य अय्यर आहे. मी इकडचा छात्र संसदचा प्रमुख आहे. तर विजयभूमी युनिव्हर्सिटी ह्याच्यामध्ये काय वेगळे हे प्रश्न विचारलेला मला. तर विजयभूमी युनिव्हर्सिटीमध्ये मला जे पटवलं आहे ते असं आहे की मी आहे स्टुडंट लॉचा, बिझनेस आणि लॉचा, पण मी करतो आहे म्युझिक आणि डिझाईन पण. हे वेगळे इकडे. India's first liberal professional university, त्याचा अर्थ हे आहे की तुम्ही लॉ करत करत तुम्ही म्युझिक करा, डिझाईन करा. तुमच्या डिग्री किंवा ट्रान्स्क्रिप्टमध्ये लिहून येणार की तुम्ही मेजर्स लॉमध्ये केले आणि बिझनेसमध्ये केले, पण तुम्ही म्युझिक आणि डिझाईनमध्ये पण मायनर्स केले. मी एक छोटंसं एक्झाम्पल देतो तुम्हाला की हे कसं इंटर रिलेटेड आहे. इंटर रिलेशन म्हणजे आता मी एक म्युझिक बनवलं, ते कसं बनवलं? माझी जी म्युझिकची मायनर्सची डिग्री आहे त्याच्यामधून मी म्युझिक बनवून दिलं. त्याच्यानंतर त्याला म्युझिक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलं. म्युझिक व्हिडिओ बनवायला मी डिझाईनचेच मायनर्स जे केलेत त्याचं यूज घेतलं. त्याच्यानंतर हे म्युझिक बनवलं, त्याच्यानंतर व्हिडिओ पण बनवलं, पण त्याला मार्केटिंग करायची गरज आहे. ते मार्केटिंग करायला मी माझी बिझनेसची डिग्री यूज केली. पण त्याच्यानंतर हे सगळं केल्यानंतर मला पैसे पण कमवायचे आहेत ना, पण हे पैसे कमवायला जे IPR बोलतो आपण, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, ते मी माझ्या लॉच्या डिग्रीमधून केलं. हे एक माझं छोटंसं एक्झाम्पल आहे जे मी मुलांना देतो की कसं तुम्ही हे डिग्रीचा वापर करू शकता आणि हे युनिव्हर्सिटीचा वापर करा. आपण जिथे थांबलो आहे ही जी जागा आहे एवढी ओपन जागा आहे. पावसाळ्यात तुम्ही बघितलं नसेल तरीसुद्धा इथून 100 ते 150 वॉटरफॉल दिसतील, एवढं शांतता असते. गरमीत असं पण नाही, गरमीत गरमी पण जास्ती असते, थंडीत थंडी पण जास्त असतं, पण तुम्हाला कधीही प्रॉब्लेम नाही येणार. का? कारण की युनिव्हर्सिटीमध्ये 24/7 इलेक्ट्रिसिटी बॅकअप, त्याच्यावर 24/7 लायब्ररी, असे खूप सारे अमेनिटीज पण आहेत आपल्याकडे. तर तुम्ही नक्की या. If not, मी आहे इकडचा प्रमुख आहे 2025पर्यंत, 2025 सप्टेंबरपर्यंत मी आहे. तेपर्यंत तुम्ही आलात तर मी नक्की असणार. त्याच्यानंतरसुद्धा मी आहे. मी 2026मध्ये ग्रॅज्युएट होतो आहे, 2026 पण नाही, सॉरी, 2027मध्ये ग्रॅज्युएट होतो आहे मी. 5 वर्षाचा कोर्स आहे. अजून एक, सॉरी, तुम्ही आता विचारलं आणि ते झालं, त्याच्यामुळे 5 वर्षाची डिग्री असते BBA LLBची. पण ही युनिव्हर्सिटी अशी एकुणती युनिव्हर्सिटी आहे जिथे तुम्ही तुमचे क्रेडिट्स, तुम्हाला 225 क्रेडिट हवेत एक BBA LLBची डिग्री घ्यायला. तुम्ही ते 225 क्रेडिट 4 वर्षात संपवले तर तुम्हाला 5 वर्षाची डिग्री 4 वर्षात पण भेटू शकते. हे अजून कुठेही नाही होतं, हे आपल्या इकडेच होतं विजयभूमीमध्ये. तर तुम्ही नक्कीच या आणि बघा. Thank you.